आज आपण व्हाईट विधवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका भयंकर महिलेबद्दल बोलणार आहोत, जिच्या निष्पाप चेहऱ्याने पोलिसांनाही फसवले होते आणि तिने एकोणतीस खून केले होते. नमस्कार, dsd world आपले स्वागत आहे. गोरा रंग, ओठांवर हसू आणि एक निरागसता ज्याला पाहून पोलीसही फसले. पोलिसांची फसवणूक झाली नसती तर अनेकांचे प्राण वाचले असते. पण ती इतकी धूर्त होती की तिने एका सुंदर चेहऱ्यामागे तिचे सर्व काळे कृत्य सहज झाकून टाकले. बड्या गुन्हेगारांना त्यांचे गुन्हे उघड करायला लावणारी ब्रिटिश पोलीस या महिलेच्या घरातून परतले, तेही जेव्हा या आधीच सव्वीस जणांचा भीषण मृत्यू झाला होता. तिचं नाव सामंथा लेवथवेट होते. कॉलेजपासून ती खूप सुंदर होती. उत्तर आयर्लंडमध्ये जन्मलेले आणि इंग्लंडमध्ये वाढलेले. ती मोठी झाल्यावर तिच्या पालकांचा घटस्फोट झाला. त्यावेळी समंथा कॉलेजमध्ये होती. ही दोन हजार पाच सालची आहे. इराकमध्ये लढाई सुरू होती. या लढ्याविरोधात देशभरात निदर्शने झाली आणि समंथाही या आंदोलनामध्ये सामील होऊ लागली. या निषेधादरम्यान त्याला तिला जर्मन लिंडसे नावाचा मुलगा भेटला. जर्मन हा ब्रिटनचा कृष्णवर्गीय नागरिक होता आणि तो इराणवरील हल्ल्याचा निषेध करत होता. जर्मनने इस्लाम धर्म स्वीकारला होता. समंथालाही सुरुवातीपासून इस्लाम धर्म आवडला आणि नंतर जर्मनसोबत तिनेही इस्लाम धर्मावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. जर्मेनच्या मनात ब्रिटन आणि अमेरिकेबद्दल प्रचंड नाराजी होती. त्याने सोमालियातील अल शबाब या दहशतवादी संघटनेत सामील होण्याचा निर्णय घेतला. त्याच वर्षी या दहशतवादी संघटनेने लंडनच्या ट्रेनवर आत्मघाती हल्ला केला होता. या हल्ल्यात सामंथाचा नवरा जर्मेनचा मृत्यू झाला. वास्तविक लंडनला लक्ष्य करणाऱ्या आत्मघाती हल्लेखोरांमध्ये जर्मनचा समावेश होता. या ठिकाणी भूमिगत रेल्वे आणि बसला लक्ष्य करण्यात आले. या हल्ल्यात ब्रिटनमधील सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. चौकशी सुरू झाली. जर्मेनच्या नावाचा तपास समंथापर्यंतही पोहोचला. बुरखा घातलेली एक महिला हल्लेखोरांच्या पथकाचं नेतृत्व करत असल्याच्या बातम्याही समोर आल्या. ही महिला आत्मघातकी हल्लेखोरांना अरबी भाषेतून सूचना देत होती. तपासासाठी पोलीस समंथाच्या घरी पोहोचले, पण हल्ल्याबाबत कोणतीही माहिती नसल्याचं समंथानं स्पष्टपणे इन्कार दिला. पोलिसांकडेही कोणतेही ठोस पुरावे नव्हते. सामंथाला अटक झाली नाही. यानंतर समंथा केनियाला पळून गेली. केनियामध्ये राहून तिने दहशतवादी संघटनांशी हातमिळवणी करून दहशत पसरवण्यास सुरुवात केली. ब्रिटनपासून आफ्रिकन देशांपर्यंत ती व्हाईट विधवा या नावाने प्रसिद्ध झाली. वास्तविक या श्वेत विधवाने ट्रेनमध्ये सव्वीस जणांच्या हत्येचा कट रचला होता. समंथा ही महिला बुरखा घालून हल्लेखोरांच्या पथकाचं नेतृत्व करत होती, पण तिच्या निष्पाप चेहऱ्यामुळे ती पोलिसांपासून पळून जाण्यास यशस्वी झाली. ही एक मोठी चूक होती. समंथा आणि तिच्या संस्थेचे लोक दिवसेंदिवस धोकादायक बनत चालले होते.
ती वेगवेगळ्या नावाने दहशतवाद पसरवत होती. बनावट पासपोर्ट, बनावट फोन नंबर आणि खोटे नाव यामुळे पोलीसही त्याचे काहीही नुकसान करू शकले नाहीत. दोन हजार बारामध्ये केनियातील मोम्बासा येथे दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात फुटबॉल चाहत्यांना लक्ष्य करण्यात आले. या हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. हा हल्लाही त्याच श्वेत विधवाने केला होता. या हल्ल्यानंतर समंथा विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली होती, परंतु तिला कधीही अटक झाली नाही. यानंतरही समंथाचे अनेक दहशतवादी संघटनांशी संबंध उघडकीस आले, मात्र तिला आजतागायत पकडता आलं नाही. दोन हजार चौदामध्ये समंथा मारल्याची बातमी समोर आली होती, परंतु कोणत्याही एजन्सीने या वृत्ताला दुजोरा दिला नाही. ही श्वेत विधवा अजूनही सोमालियामध्ये लपून बसली असून कट्टर इस्लामी संघटनांशी तिचे संबंध असल्याचं मानलं जातं. नेटफ्लिक्सवर the white widow या नावाने एक डॉक्युमेंटरीही प्रसिद्ध झाली. या चित्रपटात समंथाबद्दल बरंच काही सांगण्यात आलं. खरं तर मीडियानेच समंथाचं नाव तिच्या गोऱ्या रंगामुळे व्हाईट विधवा असं ठेवलं होतं. व्हाईट विधवा भयपट कथा बऱ्याचदा ब्रिटिश आणि आफ्रिकन मीडियामध्ये दिसतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.